फोन कसं ठेवावं रे, कुठं ठेवावं रे? चला या पटापट लाईव्ह सगळेजण लवकर लवकर. काहीच नाही गंगू, पॉश येत एकदम. हाय, बोला, झालं की नाही चहा पाणी? सांगा बरं, चहा पाणी झालं की नाही? चला या पटापट लाईव्ह. एक हात मारून देते तसं ना, काहीच नाही येत करत. सांगा, चहा पाणी झालं की नाही? कमेंट करा, कमेंट करून बोला बरं. अरे बुवा करा रे बुवा, कमेंट करत राहा रे बुवा, कमेंट करून बोला बरं, कमेंट करून. कुठे गेलं कमेंटचं आता? माय
अगर आज
<laughs> चला या पटपट लाईव्हला जुळा, लवकर लवकर कमेंट करून सांगा तुम्ही कुठून लाईव्ह पाहून राहिले, माझं कोण्या गावातून पाहून राहिले, कोण्या जिल्ह्यातून पाहून राहिले, पटापट कमेंट करा. नवीन जर असाल चॅनलवरती माझ्या तर प्लीज चॅनलवरती जा, व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब सर्वात आधी करा. हां, बादल ने मेरी जुल्फे सजली. चला कामाला यायचं का? हो हो, सांगा कोणचं काम धंदा आहे? येतो येतो आम्ही. नमस्कार, बोला बोला साहेब, कोणत्या कामाला यावं लागते सांगा लवकर, आम्ही येतो कामाले. पण पगार राहणार की नाही ते सांगा, नाही तर हम्म काम करून घेताना पगारच नाही असं नाही झालं पाहिजे. ऊस लावायला रानात, ऊस लावायला रानात कसं लावत असतात? बरं येतो, जाऊ दे, काही टेन्शन घेऊ नका, भाकर बांधून येतो कामाले. तुम्ही फक्त काम कसं काय करावं लागतं ते शिकव जा की झालं. येतो आम्ही कामाला. सहपरिवार यायचं का काय? ऊस कसे लावत असतात? आमच्या इकडे नाही आहे ऊस लावणी, अजिबात नाही. आमच्याकडे ऊसाचे वावरच नाही आहेत. आमच्याकडे तूर, सोयाबीन, आणखीन पराठी म्हणजे कापूस, आणखीन काय असते हो माय, मुंगही जास्त नाही, उडीदही जास्त नाही. आता सोयाबीन आणि हेच जास्त आहे, सोयाबीन, हरभरा. चला या पटपट कमेंट करा. बोला सतीश भाऊ, चहा पाणी झालं की नाही? हा सांगा, चहा पाणी झालं की नाही? का ठेवू चहा सध्या? आता गरम गरम करू का चहा? काय म्हणते थंडी तुमच्या इकडे?
पगार 500 रुपये बाईला. ओ my व, 500 रुपये मजुरी आणि ऊस पगार 500 रुपये बाईला. ऊस तोडायचा, आणायचा, परत शेतात न्यायचा, परत दोन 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 डोळे तोडायचा, परत हाताळायचा, परत पाणी सोडायचा, मग यायचा. लय काम आहे ते. 500 रुपयातनच करावं लागतं का हे सगळे कामं? अहो माय, कोणचा हाताळायचा, दोन दोन डोळे तोडायचा आणि काय होय, अकातच अकात होय. हम्म? काय नाही बा, धीरे धीरे शिकून जाऊ. तसं कोणी मायच्या पोटातून तर शिकून येतच नसते ऊस लावणे. हा, 500 रुपयात नाही एवढं मोठं काम करू लागतात का लगे? एकाच दिवशी होतात का हे सगळे काम? लय कठीण आहे हो मग हे ऊसाची शेती करणं. मला असं वाटलंय आपल्या पराठीसारखं असणार, पराठीसारखं का सोयाबीन सारखं असं असणार. लावून दिले एक वेळा जाय तिकडे. चला या बाकीचे पटपट कमेंट करत राहा, कमेंट करून बोला. कुठून आले लाईव्हमध्ये तर कमेंट करा, आपापले नावं सांगा, गावं सांगा, कुठून बोलून राहिले लाईव्हमध्ये तर, कुठून लाईव्ह पाहून राहिले तर. अटपारे ऐ पण तसे वाजू नको बाळा ते. पसारा काढून ठेवू नको किचन वाट्यावर. सगळी सफाई केली मी ना. चला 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 चला, काय झालं हो माय? दिवसाही पण लोक झोपले आज सगळे सगळे. कसं काय झालं हे काही समजलंच नाही. हम्म? चला कमेंट करत राहा पटपट.
दळण संपलं होतं माझ्या घरचं, म्हणून मी आता दळण करून राहिली. आता चक्कीत दळण न्यावं लागणार.
हा दादा, दादा, मी फिरवतो आता.
लागेल तोंडावर काय तर.
थांब, हा बॉल कोणत्या कलरचा आहे?
तिकडल्या खोलीतच होते दोन्ही बॉल पडेल.
नाही पाहिजे. दोन बॉल आहे.
अहो, ऊस तोडायला की
हा हिरवा आहे हा हे आहे.
नाही.
ट्रॅक्टरमध्ये भरायचा? अहो, ऊस तोडला
और आता बाय.
लावलं मागून लावलं.
तोडला की ट्रॅक्टरमध्ये भरायचा, मग तुमच्या शेतात आणायचा. दोन बाया ऊसाचा काय पाचूट काढून दोन तीन
आता
हा पिंक आणि तो ग्रीन आहे.
माणसं तोडायचं, परत बैलगाडीत भरायचं सगळे रे.
कोणता? हा ग्रीन आहे.
पिंक.
हो का?
पिंक पिंक बॉल नाही आणलो अशी.
लय कष्ट आहे, गोड ऊसाची कडू कहाणी.
थांब, पाहू दे, ऐकू दे थांब.
हो ना, मला असं वाटलं बाप्पा आपल्याला सोयाबीन पेरतात ना, बस सोयाबीन सारखं पेरलं की झालं, जाय तिकडे, नो टेन्शन. ऊसाचं लय आहे हो, धतिंग निरा.
आता
येलो.
गोड ऊसाची खरंच कडू कहाणी आहे. लय मोठं हे करायला लागतं, त्याच्या मागं लय टेन्शन आहे. तुम्हाला गठलं बापा ते आणि तुम्हाला जमते पण. ओ ओ ओ बोला की, ओ ओ ओ ओ बोलून राहिली की. तुमची कोणाची कमेंटच नाही येत जाय, मग मी बसली दळण दिसत. कुठं चालला? शाळेची तयारी करायला लागते. अं, चला पटपट कमेंट करत राहा, कमेंट करून बोला. मग आता कुठं शेतात आहात का घरी या सतीश भाऊ? घरी हा का शेतात आहात तुम्ही?
अगर आपको स्पाइडर से डर लगता है तो ये वाला स्पाइडर जरूर पाल लेना।
ये मेरे फ्रेंड आया है, दुनिया का सबसे क्यूट स्पाइडर। ये असल में इंसानों को हार्म नहीं करते हैं, they are actually very playful. मिलिए मेरी न्यू गर्लफ्रेंड से।
अय पुरा येतो मग. बरं या, काही हरकत नाही.
पनू, पनू.
अरे वा, जाऊ दे आता. आपल्याला हवा मारली असती तर रात्रीच तर हवा मारून आली, पण आता ते गेली ना त्याची काय पिन होय का काय होते.
काय?
येता मग कामाला येतो ना बुवा. बस फक्त चक्कीतून दळण आणू द्या सतीश भाऊ. बस चक्कीतून दळण आणलं की रपा रप जाळ्या जुड्या दोन चार पोळ्या टाकतो, येईल करून देतो पोळ्या. माझ्यासाठी एक भाकर बनवतो पटकन. आय पण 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 इकडे ते तिथं ते हे ठेवायला लागेल ना. ते पोतडी आहे ज्वारीची, आण बरं ते.
ए, छोटी.
हा ते ग्रीन कलरची ठेव ना इथंच रे.
इकडल्या साईडनं ठेव. दादा, मी जाणार आहो. मी दादा.
बस आलीच आता कामाला. पप्पा ये लोक दळण आणून स्वयंपाक करून रेडी राहिले पाहिजे तुम्ही लेकरं. घरी आहे, चाललोय आता न्यायला येतो. उरकून बसा लवकर उरका. बस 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 झालं, पटकनच पटकन उरकतो मी पण. जास्त टेन्शन नाही घेत, जास्त म्हणजे वेळ नाही लावत. हं? आलीच आलीच, झालं 10 मिनिटातच. मग पोराले म्हणतो चक्कीत जाऊन आला तो. चक्कीवाले दादा म्हणतात आणा, म्हणतात दळण देतो दळून. बस आता एक भाकर टाकली माझ्यासाठी की झालं. बरं मला सांगा, हरभऱ्याची भाजी आली का तुमच्याकडे? हं? हो सतीश भाऊ, हरभऱ्याची भाजी आली की नाही तुमच्या इकडे? अय पनू, दुकानात जाशील तर एक बामीची डब्बी आण रे. सर्दी पडशान, सगळं डोकं दुखून राहिलेलं का. अ इथली थंडी वाढली म्हटलं सतीश भाऊ, आमच्या इकडे एवढं थंडी राहतात, सगळं नाक जाम होऊन राहिलं, घसा खसखस होऊन राहिला. 10 वाजता येतो. 10 वाजता येता का? मला आवाज द्यायचा. हा त्या दिवशी तुम्ही तसंच केलं, इथून निघून गेले बुवा. हा आवाज नाही गेला ना काही नाही. मला एक वावर नाही माहीत ना रस्ता नाही माहीत, काही नाही. कोण आहे बा?
मी आलीच 5 मिनिटामध्ये आलीच वापस.